पंधरा हजार रुपये सांगितले होते, नंतर तेरा हजारावर आले, नंतर दहा हजारावर आले. आणि आता आम्ही दोघं मिळून घराला कलर करणार आहे, प्रांजलचे पप्पा आणि मी.
दादांना आवडतात वडे आणि प्रांजलच्या पप्पांना आवडतो डोसा. प्रांजलला पण डोसा खूप आवडतो. तर आज डोसा, उडीद वडे आणि गरम गरम असं सांबार बनवलेलं होतं. तर चला पूर्ण रेसिपी बघा, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता सुट्टीचा दिवस, तर म्हटलं चला सुट्टीच्या दिवशी ना प्रांजलला आहे ना स्कूलमध्ये घेऊन घ्यायला जावं लागतं, कारण की तिचा पण खूप हट्ट असतो की मम्मी पप्पा तुम्ही सुट्टीच्या दिवशी मला आहे ना स्कूलमध्ये घ्यायला येत जा. जाताना ती व्हॅननी जाते, पण दुपारी ना आणायला आम्ही जात असतो तिला. तर तिची पण इच्छा आणि तिला आम्ही घ्यायला गेल्यानंतर आनंद पण वेगळाच असतो. आणि काही स्कूलमध्ये टीचरला वगैरे विचारता येतं अभ्यास वगैरे कसा चालू आहे, कशी करते ही, काही प्रॉब्लेम वगैरे असेल तर मग टीचर सांगतात. त्यामुळे ना मंग मंगळवारच्या दिवशी ना सुट्टीचा दिवस असतो आमच्या शॉपला, त्यामुळे ना आम्ही प्रांजलला घ्यायला चाललो होतो. त्याच्यानंतर ना आम्हाला आहे ना घराला थोडंसं पेंटिंग करायचं होतं, कलर करायचं होतं. तर आम्ही ना खूप म्हणजे पेंटर वगैरे बघितले दोन तीन, तर ते ना रेट वगैरे थोडे जास्त होते, आपल्या खिशाला काही परवडणारे नव्हते. त्याच्यामुळे ना मग आम्ही दोघांनी असं ठरवलं की ना एक आठवडाभर लागला तरी चालेल, पण आपण आहे ना घरीच पेंट करूया. घरी पेंट केला ना तर कलरचं कलरच आणायला लागेल फक्त, आणि बाकीचं तर खर्च वाचेल. त्यामुळे ना ठरवलं आम्ही, म्हटलं आज आहे ना कलर वगैरे सगळं काही जे लागेल ते घेऊन जाऊ. पहिले आम्ही तर कलर कोणता करायचा, ते काय करायचं, कसं करायचं पहिले डिसाईड वगैरे केलं. तर ठरवलं म्हटलं आता आज आहे ना कलर वगैरे सगळं काही घेऊन जाऊया. त्याच्यानंतर आहे ना वरती ना आमच्या शेजारी राहतात ना त्या आंटी, तर वरती गेले, त्या वरती राहतात ना, तर मग त्यांना आहे ना फ्रूट्स वगैरे पाहिजे होते. तर त्यांना आहे ना नागिन झाली होती. तर मग आहे ना त्या बोलल्या त्या कविता मला फ्रूट्स घेऊन ये. मग मी फ्रूट्स आणायला गेले, प्रांजलला पण घ्यायचे होते आणि आंटीला त्यांना पण घेतले. असे काही फ्रूट्स वगैरे इथून घेतलेले. हे काका जे आहे ना ते आमच्या ओळखीचे आहे, आम्ही जेव्हा केव्हा फ्रूट्स घेतो तेव्हा यांच्याकडूनच घेतो. तर ते रेट वगैरे आम्हाला चांगले लावतात मग व्यवस्थित, कारण की आठवड्यातून एकदा दोनदा फ्रूट्स असतातच आमच्याकडे वेगवेगळे काही ना काही. तर प्रांजलचं चालू होतं हे घ्या ते घ्या ते घ्या, तर तिला जेवढं आवडेल तेवढे तिच्या पप्पांनी फ्रूट्स तिला घेऊन दिले, कारण की ते बोलतात दुसरं चॉकलेट वगैरे काय खाण्यापेक्षा आहे ना मुलांना फ्रूट्स खाऊ घातलेले चांगलं असतं. आणि शक्यतो आम्ही प्रांजलला ना चॉकलेट देतच नाही, कारण की तिचे दात आहे ना थोडेसे असे किडलेले आहे, तर त्यामुळे ना मी तिला चॉकलेट देत नाही. फ्रूट्स वगैरे घेतले, त्याच्यानंतर गेलो आम्ही कलर वगैरेचे जिथं भेटतात ना त्या दुकानामध्ये गेलो. तर तिथं आमचं चालू होतं शेड वगैरे चूज करायचं, कारण की आमच्या ज्या घराचं शेड आहे ना एकदम असं थोडंसं वेगळाच कलर आहे नाही का, तसल्या कलरने ना घरामध्ये उजेडच पडत नाही, असा आकाशी कलरसारखा आहे. तर तो कलर आम्हाला काय आवडत नव्हता. त्याच्यानंतर आम्ही ठरवले आता नाही का बेबी पिंक कलर असा देऊया घराला, छान वाटतो पिंक कलर. आणि उजेड जास्त मेन करून आहे ना लाईट कलर दिला ना तर घरामध्ये ना उजेड वगैरे चांगला पडतो. पूर्ण व्हाईट द्यायला काही नाही, मुलं छोटे छोटे असले ना घरामध्ये तर मग कलर आहे ना दिला ना तर ते खराब करतात. त्याच्यानंतर आहे ना मग मी वरती गेले, वरती ना पहिले आंटीला फ्रूट्स वगैरे दिले. आंटीला नागिन झालेली ना तर त्याच्यासाठी ना आंटीला उठ म्हणजे उठायला बसायला प्रॉब्लेम होतो. त्याच्यानंतर मलम वगैरे लावून दिला होता. तर रिया आहे ना कालच गेली होती सासरी तिच्यावाल्या, तर ती आहे ना आज परत येणार होती, कारण की ना आंटीला काही बरं वाटतच नव्हतं. त्याच्यानंतर मग मी खाली आली. खाली आल्यानंतर आहे ना मग मी पण फ्रूट्स वगैरे सगळं साईडला काढून घेतले. हे आलू बुखार म्हणून आलू बुखार का काय म्हणतात ते मी पहिल्यांदाच खाणार आहे, आता कधी खाल्लेलं नाही याच्या पहिले. आपले सफरचंद पेरू ते असतात ते आपण कंटिन्यू खात असतो, पण हे काय काय फळं असे का ती आत्ता मी खाती आहे. तर चला म्हटलं प्रांजलच्या पप्पांचं चालू होतं आज आहे ना खूप दिवसानंतर इडली सांबार वगैरे. मम्मीन ते आल्या होत्या तेव्हा बनवलं होतं, पण आम्हाला आवडतं, प्रांजलच्या पप्पांना पण आवडतं इडली सांबार, दादाला वडे आवडतात, मग दादांसाठी ना वड्याचं पण पीठ भिजवलेलं होतं. त्याच्यानंतर आहे ना डाळ इथं शिजवून घेतली मी, ही डाळ आहे ना तूर डाळ आहे ती शिजवून घेतली. त्याच्यानंतर आहे ना चिंच वगैरे भिजत घातली. सांबार आहे ना दुसरं काही नव्हतं सांबारला, कांदा टोमॅटो हेच टाकलं फक्त, कारण की सिम्पलच सांबार आणि भाजीला पण थोडं थोडं काही नव्हतं जास्त, त्याच्यामुळं मग म्हटलं चला आज प्लेन सांबार बनवूया. तर चला तुमच्यासोबत पण आता आम्ही सांबारची रेसिपी थोडीशी शेअर करते. तर इथं कढई ठेवलेली आहे, कढई थोडीशी गरम होती आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तर बघा इथे ना काल आहे ना मी उपवास होता ना सोमवार, तर साबुदाणा वडे बनवले होते, तर ते तेल उरलेलं होतं, मग तेच तेल मी इथे यूज करते आता. तर साबुदाणा वडे तळलेलंच तेल आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं पिवळं दिसत असेल तुम्हाला. तेल गरम झालं आहे ना, त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये ना धने हे टाकायचं, जिरं मोहरी टाकायचं. जिरं मोहरी पण छान असं तडतडून द्यायचं, त्याच्यातून चांगला आवाज निघून द्यायचा. मग त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला कढीपत्ता, कढीपत्ता पण चांगलं तडतडून द्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे असं मी ना एक कांदा घेतला आहे आणि तो असा उभा बारीक कट करून घेतलेला आहे, तर तो टाकून घेतला. कांदा आहे ना आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन सोनेरी कलर असं होऊन द्यायचं, थोडंसं चांगला परतून द्यायचा. त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकायचं. तर त्याचा मी आता एक टोमॅटो घेतला आहे, तर हा टोमॅटो आता मी इथं टाकून घेतला आहे. टोमॅटो पण चांगला छान असं परतून द्यायचं.
तर आता आहे ना हे सगळं परतूपर्यंत आहे ना चिंच पण आता भिजत आलेली आहे. गरम पाण्यामध्ये टाकली होती ना चिंच, तर मग पटकन भिजली, कारण की चिंच भिजत घालायचं आहे ना लवकर लक्षातच राहिलं नव्हतं. त्याच्यानंतर थोडीशी हळदी टाकली आणि लाल मिरची टाकली. ही काश्मीरी लाल मिरची आहे, ही काही जास्त तिखट नसते, याच्यात फक्त कलर वगैरे छान येतो या मिरचीचा. तर आमच्या घरामध्ये ना जास्त तिखट चालतच नाही. तर थोडीशी अशी मिरची टाकून घेतली, हळदी टाकली, सांबार मसाला पण टाकून घ्यायचा आहे लगेच. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ना वरतून असं सगळं सांबार झालं ना वरतून पण टाकला तरी चालतो, पण शक्यतो मसाले ना तेलामध्ये परतले ना तरच त्या मसाल्यांचा आहे ना स्वाद छान येतो. त्याच्यानंतर मी इथं चिंच भिजत घातली होती. बघा आमच्या घरी थोडंसं आंबट सांबार जास्त आवडतं, गोड आवडत नाही, थोडं पण गोड आवडत नाही सांबार आमच्या घरी. त्याच्यामुळे थोडीशी चिंच आहे ना, आणि ही चिंच आहे ना थोडी आंबट नव्हती त्याच्यामुळे थोडीशी जास्त भिजत घातली होती. त्याच्यानंतर आहे ना चिंचेचं आहे ना भिजत घातल्यानंतर थोडंफार कचरा असतो ना तो भाजीमध्ये सांबारमध्ये जाऊ नये, त्यामुळे ना मी इथं चाळून घेतले. जी चहाची चाळणी ना, ह्या चाळणीने ना मी असं इथं चाळून घेतले. असं एवढासा चिंचेचा रस आंबट तयार झालेला आहे चिंचेचं पाणी. आता ते टाकून घेऊया. तर इथं ना मसाला पण छान परतला आहे. याच्यामध्ये ना आता चिंचेचं पाणी टाकून घेतलं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनटं परत आपण आता गॅसवर गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि मसाला एकदा चांगला परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम कमी करायची आणि पाच ते दहा पाच मिनटं परत आपल्याला ना हे सोडून द्यायचं आहे. असं मिक्स करत राहायचं, नाहीतर खाली लागेल. त्याच्यानंतर आहे ना डाळ घोटून घेतली. डाळ घोटल्यानंतर आहे ना लगेच मी कढईमध्ये डाळ टाकून घेतली आहे. सांबार आहे ना तुम्हाला कसं आवडतं, मला आहे ना सांबार असं थोडंसं पातळ आवडतं आणि सांबार आहे ना पातळच छान लागतं, जास्त घट्ट एकदम डाळीसारखं सांबार आहे ना चांगलं लागत नाही. तर इथं बघा थोडंसं पाणी टाकून घेतले. पाणी टाकून घेतले. आता याला उकळी येऊन द्यायची आणि चवीनुसार नाही तर मीठ टाकून घ्यायचं आणि पाच ते दहा मिनटं कमी गॅसवर आहे ना उकळी काढायची. छान असं उकळून घ्यायचं आहे सांबार मस्त. तरी वगैरे छान आलेली आहे, जास्त घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही आहे. तर याला उकळून घेऊया आपण. बघा आपल्या सांबारला कसं छान अशी उकळी आलेली आहे. असं छान असं सांबार उकळून घ्यायचं. मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद केला तरी चालेल.
थोडंसं अजून ठेवावं म्हटलं सांबार. त्याच्यानंतर आहे ना मी काय केलं, वड्यासाठी ना कढई ठेवते आता. बघा वड्यासाठी कढई ठेवली, तेल गरम झालं आणि ना मस्तपैकी असे उडीद वडे सोडून घेतले. उडीद वड्याच्या पिठामध्ये मस्तपैकी जिरे टाकून घेतले होते आणि कोथिंबीर टाकून घेतली होती. हे वडे ना दादांना खूप आवडतात. दादा म्हणजे माझे सासरे, तर त्यांना इडली पण आवडते, वडे पण आवडतात. डोसा काही एवढा आवडीने खात नाही ते. आणि तर प्रांजलच्या पप्पांना डोसा खायचा होता आणि यांना दादांना खायचे होते वडे. त्याच्यामुळे ना मग एकीकडे गॅस, दोन्ही तिन्ही गॅस चालू होते. एकीकडे लगेच डोसा टाकला, एकीकडे वडे चालू होते आणि सांबार पण गरम गरम होतं. प्रांजलचा मध्येच चालू होतं, मला पेरू कट करून पाहिजे, मग तिला पण पेरू कट करून दिला आणि मस्तपैकी अशी वडे सोडून घेतले. म्हटलं चला मग त्यांना म्हटलं चला गरम गरमच डोसा वगैरे चांगला लागतो आणि वडे पण आहे ना गरम गरमच चांगले लागतात. तर मस्त बघा डोसा किती सुंदर झालेला आहे, मस्त जाळीदार झालेला आहे. त्याच्यावर थोडंसं बटर टाकून घेतलं आहे आणि साईड साईडने थोडंसं गरम गरम तेल होतं ना कढईतलं ते सोडलेलं आहे. आमच्या घरी ना इडली, वडे, डोसे खूप आवडतात. आठवड्यातून एकदा दोनदा जरी बनवले ना तरी खूप. प्रांजलला आहे ना मी मिक्स डाळीचे डोसे बनवत असते. तांदूळ, मूग डाळ, तूर डाळ, हरभऱ्याची म्हणजे तूर डाळ, हरभऱ्याची डाळ, मसूर डाळ, परत उडदाची डाळ, अशी सगळ्या डाळी जेवढ्या डाळी असतात ना तेवढ्या डाळी मिक्स करून भिजत घालते आणि मग त्या जसं आपण इडलीचं पीठ बनवतो तसं बनवते. तर त्याचा डोसा प्रांजलला खूप आवडतो. थोडंसं एक्स्ट्राचं पीठ भिजवलं ना मग तिला दोन तीन दिवस पुरतं, दोन तीन जेव्हा म्हटले तेव्हा मग तिला डोसा वगैरे बनवून देता येतो. तर बघा डोशाला कलर वगैरे छान आलेला आहे, वड्यांना पण कलर वगैरे छान आलेला आहे आणि डोसा पण आपल्या बघा किती क्रिस्पी असं छान झालेला आहे. आज मस्तपैकी डोसा आणि वडे सांबर छान आहे. फक्त आहे ना नारळाची चटणी नाही केली, ओलं नारळ पण नव्हतं आणलेलं आणि सुकं खोबरं पण जास्त नव्हतं. शेंगदाणे होते पण शेंगदाण्याची काही चटणी प्रांजलच्या पप्पांना एवढी आवडत नाही, त्याच्यामुळे ना त्यांना खोबऱ्याचीच चटणी आवडती. तर आता ना सगळं झालं आणि यांना दोघांना दिलं आहे जेवायला. यांचं जेवण होत होतं आलं, दादांना पण दादाचं पण जेवण झालं होतं आणि मग मी पण बसणार होते. म्हटलं चला मला पण खूप भूक लागली होती कारण की दोन वाजले होते. तर मी पण आता माझ्यासाठी ना सगळ्यांचं झालं आणि मग मी बसले आता जेवायला. तर चला मस्तपैकी डोसे, वड्या, सांबर खायला तुम्ही पण या. कशी वाटले तुम्हाला मी वडे, सांबर, डोसा आवडला असेल नक्की लाईक करा. तुमचं लाईक आल्यानंतर मला समजतं की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला आहे. प्रांजलचा आणि प्रांजलच्या पप्पांचे खूप साऱ्या गप्पा चालू होत्या आणि प्रांजलच्या पप्पांनी ना लगे एका भिंतीच्या साईडचा आहे ना कलर आहे ना त्याला असे ना पापुडे आले होते नाही का, असे फुगतात ना ते भिंतीच्या साईडला, तर ते ना एकदम असं घासून घेतलं होतं. आणि आज आहे ना मला कलरिंगला सुरुवात करायची आहे. तर आता मी जेवण करून घेते आणि परत तुम्हाला भेटते.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही ना घराला कलर करतोय. तर दिवाळी पण आली आता जवळ, म्हटलं चला पितृपक्ष चालू झाले आणि शॉपमध्ये एवढी काय गर्दी नसती. तर कलर आहे ना आम्हाला पेंटर काकांना द्यायचा होता, पण आहे ना त्यांनी खूप पैसे सांगितले होते. तर आहे ना आम्हाला पेंटर काकांना देणार होतो कलर, पण त्यांनी ना पंधरा हजार रुपये सांगितले होते. नंतर तेरा हजारावर आले, नंतर दहा हजारावर आले. मग कलर वगैरे किती लागन काय लागन हे सगळं इन्फॉर्मेशन आम्ही काढून घेतली आणि कलर आणलेला आहे आम्ही घरी. आता इथं मारायला पिंक, असा बेबी पिंक कलर मारणार आहे. हा थोडासा आहे ना असा कसा कलर आहे हो कलर आता आम्हाला काय आवडत नाही. काय आम्ही जेव्हा इथं आलो होतो ना तेव्हाच आम्हाला हा कलर आवडत नव्हता, पण तरी पण आता दीड पावणे दोन वर्ष झाले. म्हटलं चला थोडा कलर वगैरे चेंज करू, थोडं फ्रेश वाटतं आणि दिवाळीची पण थोडीशी डीप क्लिनिंग होऊन जाईल, बाकीचं मग करता येतं थोडं थोडं. तर आता कलर वगैरे आणलेला आहे, कलर आणला आहे पंचवीस लिटर कलर आणलेला आहे, बेबी पिंक कलरचा वीस लिटर आणलेला आहे आणि सिलिंगसाठी ना व्हाईट कलर आणलेला आहे. तर कलर आम्हाला खूप छान बसलेला आहे आणि कलर आणलेला आहे. आता ना हे पूर्ण घासून वगैरे काढलं आहे बघा, इथं मो पूर्ण मोकळं मोकळं केलेलं आहे फर्निचर वगैरे, आणि इकडं जे आहे त्या गोण्या वगैरे टाकून ठेवल्या आहेत. आणि आता आम्ही दोघं मिळून घराला कलर करणार आहे, प्रांजलचे पप्पा आणि मी. आज प्रांजलच्या पप्पांना सुट्टी आहे, तर म्हटलं चला सुट्टीचा लाभ घेऊया आणि आज हॉल आहे ना पूर्ण कलर करायचा आहे आणि मग नंतर एक दिवस बेडरूम करायचा, त्याच्यानंतर लास्टला किचन काढणार आहे. तर चला असं हळूहळू चार पाच दिवस लागले तरी चालेल, पण घरच्या घरीच आता आम्ही कलर करायचं ठरवलं आहे. ओ कसं झालं मग अंगावर पण उडालं. येतो का मला कलर करता? कसं करतो कलर येतो मला कलर करता. पूर्ण सिलिंग सिलिंग मारले आम्ही, व्हाईट कलर मारला पूर्ण. पंधरा मिनिटातच मारलं ना रोलरने, दोन रोलर होते दोघांमध्ये. तुमचं कुठं आहे? <laughs> चांगला कलरमध्ये जावं लागेल व्हाईट कलर. ते फॅन लावलंय सुकवण्यासाठी, मारून ठेवता का?
डेट राहिले
दूध राहिले वाटतं थोडंसं. हळूहळू बंद करू का? हँड ग्लोव्ज घालायला पाहिजे होते. नाही
इधर त्यात टाक.
बघा माझा हात कसा झाला.
त्या बकेटमध्ये टाक रे. त्या बकेटमध्ये टाकतो बोल.
का बरं आता नाही लागणार?
आता सिलिंग कुठून आणायचं?
आता आहे ना संध्याकाळची आठ वाजलेले आहे आणि बघा आम्ही पूर्ण एक हात जो म्हणता ना कलर पूर्ण एक हात मारून घेतलेला आहे. आणि मस्त दादा आता संध्याकाळ झाली होती, थोडा वेळ झोपले आणि आता उठले, मग चहा वगैरे बनवली, चहा वगैरे पिले. बघा एक कलर पूर्ण आम्ही नाही का चारी भिंतीला आहे ना एक एक हात मारून घेतलेला आहे. आता हे सुकला ना तर उद्या परत एक हात मारायचा म्हणजे छान आणि मस्त दिसल. तर मारता आला का मला कलर वगैरे छान बघा बरं. आणि आता आहे ना इथं टी व्हीच्या साईडला थोडंसं राहिलेलं आहे, तर म्हटलं आता ते ना ब प्रांजलचे पप्पा बोलले तू आता जा काहीतरी बनव खायला आपल्याला. म्हटलं ठीक आहे काहीतरी बनवते. तर आता ना मी खिचडीच बनवते आहे मस्तपैकी ना, सोयाबीन टाकून आहे ना खिचडी म्हणजे पुलाव वगैरे खिचडी असं काहीतरी म्हणू शकतो, आता बनवते. तर चला आता खूप दमली आहे, आता मी याची काही रेसिपी तुम्हाला दाखवत नाही. तांदूळ वगैरे भिजत घातले. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छान नवीन व्हिडिओमध्ये.